देशभरातून या प्रकरणावरती सोशल मीडियामध्ये प्रतिक्रिया आहे. महाबोधी बुद्ध विहारानंतरचा हा दुसरा हल्ला आहे आणि हल्ल्याचा प्रकार हा सारखाच आहे. आरोपी त्या ठिकाणी अटक झालेला आहे, गुन्हा सुद्धा त्याच्यावरती नोंद झालेला आहे, पोलिसांच्या वरती हल्ल्याचा सुद्धा गुन्हा गुन्हा दाखल झालेला आहे. ससूनमध्ये जी तोडफोड झाली त्या संदर्भात बी काहीतरी कारवाईची भूमिका घेतल्याचं समजते, त्याचा पाठपुरावा आम्ही करू. माते फिरवे म्हणून पुढं आलंय, हे एवढं सहज वाटतंय का? हे एवढं सहज आहे का? महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात बुद्ध विहार बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली की आरोपी माते फिरू असतो. अंबाजोगाईच्या बर्दापूरला पुतळ्या फोडण्यात आला, आरोपी माते फिरू निघाला. नांदेडच्या माळेगावमध्ये पुतळा आला, त्या ठिकाणी विटंबना केली, आरोपी तिथंही माते फिरू निघाला. जेव्हा जेव्हा आमच्या धार्मिक स्थळावरती हल्ले होतात, आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती हल्ले होतात, तेव्हाच आरोपी माते फिरू कसा काय असू शकतो? आणि माते फिरू असलेला आरोपी एवढं सहज बोलायचं आणि सोडून द्यायचं हे आम्ही खपून घेणार नाही. माते फिरू असता तर सी सी टी व्ही पहिल्यांदा कसा काय फोडला असता? बरं, सी सी टी व्हीची जी स्क्रीन आहे ती नाही फोडली, ज्याच्यात रेकॉर्डिंग होती ती मशीन फोडली. आणि ज्या पद्धतीने इथल्या मूर्तीवरती फोटोवरती हल्ला केलाय ती क्रूरता लक्षात घेता हा माते फिरू नाही तर हा आतंकवादी हे असणार आम्ही या ठिकाणाहून जाहीर करतो. आमच्या धार्मिक स्थळावरती सुनियोजितपणे आतंकवादी हल्ला झालाय, हा आतंकवादी हल्ला आहे आणि त्याच हिशोबाने त्या त्या आतंकवाद्यावरती कारवाई झाली पाहिजे. टालमटली या ठिकाणी चालू देणार नाहीत. आरोपी अटक आहेत, त्याचा असणारा नाडग्या ठीक राहिल्या नव्हत्या पाहिजे आणि त्या ठिकाणी पी सी आर मध्ये त्याचा कार्यक्रम पोलिसांनी लावला पाहिजे. इथून जातो ससूनमध्ये का फोडतो? कारण त्याला मनोरुग्ण करायला सोपं जावं. ही सगळी परिस्थिती आमच्या लक्षात येते. आमच्या भावना तीव्र आहेत.
जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्तेचं केंद्रस्थान आम्ही होतो तेव्हा तेव्हा नियोजितपणे आमच्या अस्मितेवरती हल्ला करून आमचं लक्ष भटकवण्याचं काम केलं जातं. आता दंगली होणार नाहीत, आता समाज सुशिक्षित झालेला आहे. आज आमच्या हातामध्ये सत्तेचे केंद्र यायला लागलेत म्हणून जाणीवपूर्वक हा हल्ला घडून आणलेला आहे. पण आम्हीही या ठिकाणी शांत बसणार नाहीत. आरोपीचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाहीत. आमची मागणी यंत्रणेला, का रे बाबा, हा धार्मिक स्थळावरती आतंकवाद्यांनी केलेला हल्ला आहे. दलित, आदिवासी, मुस्लिम यांनाच यू ए पी ए लागणार आहे का? आज सहा सहा वर्ष झालं नक्षलवादी म्हणून कार्यकर्ते जेलमध्ये डांबलेत. एवढा मोठा हल्ला होऊन यू ए पी ए ची कारवाई का झाली नाही? आपल्या देशात आतंकवाद्यांवरती जे जे कलम लावले जातात ते सगळे कलम याच्यावरती लावण्यात यावं, ही असणारी आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे, ही आमची मागणी आहे. पोलिसांवरती हल्ला झालाय, तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जाती भावनेतून हल्ला झालाय, त्यामध्ये यू ए पी ए लावून आतंकवादी हल्ला घोषित केला पाहिजे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस संरक्षण दिलं पाहिजे. दुर्दैव आहे की आज ही घटना एवढी नियोजितपणे झाली आहे. कुणीतरी याचा मास्टर माइंड असल्याशिवाय ही घटना झालेली नाही. चळवळीतला आमचाही अनुभव आहे. महाराष्ट्रात अनेक घटनांना आम्ही भेटी देतो, आम्ही घटनेचं स्वरूप बघूनच सांगू शकतो. त्याच्यामुळे माझं पोलीस अधीक्षक इथले जे काय असतील, कमिशनर असतील, गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांना आमचं आव्हान आहे की कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा आणि दंगली घडवण्याचा मास्टर माइंड कोण आहे तो उघडा करा. त्या आरोपीचं सोशल मीडिया अकाउंट चेक झालं पाहिजे. तो आरोपी ज्या प्रॉपर नागपूरचा आहे, नागपूर हे आर एस एसचं केंद्र आहे, त्याचे काही लागे बांधे या विचारधारेशी आहेत का ते बघितले पाहिजेत. आणि त्या दिशेने सगळे पाळेमुळे त्याच्या सगळ्या विचारधारेची, त्याची कर्मठ संघटनेशी काही नातं आहे का याचा सुद्धा शोध लागला पाहिजे. त्याला कुणी ट्रॅप करून इथं पाठवलं याचा शोध लागल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाहीत. या भागातले आमदार, काय नाव रे,
सुनील सुनील विजयराव टिंगरे.
सुनील टिंगरे नावाचे आमदार आहेत. आज ही घटना देशात व्हायरल झाली पण त्यांनी येऊन भेट दिलेली नाही. किती दुर्दैव आहे की या भागातले लोकप्रतिनिधी आतापर्यंत बुद्ध विहाराला भेट दिलेली नाही. आणि म्हणून या ठिकाणी विहाराचे अध्यक्ष आहेत, त्यांना पहिल्यांदा मी जय भीम करतो की त्यांनी महाराष्ट्र आणि देश शांत ठेवण्यासाठी जी भूमिका घेतली, त्यांना असणारा आमचा या ठिकाणी जय भीम आहे की त्यांनी या विहारात झालेल्या तोडफोडीचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होऊ दिले नाहीत. आज ही आमची भूमिका आहे. हे आम्ही संविधानवादी आहेत.
या देशातला राज्यातला सामाजिक सलोखा ठेवणारे आम्ही आहेत. ही घटना कुणाच्या दुसऱ्याच्या स्थळावर झाली असती तर आजच्या तारखेला महाराष्ट्रात काय झालं असतं? पण आम्ही तसे नाहीत. आम्ही जेव्हा जेव्हा मी सांगितलं की सत्तेच्या केंद्रस्थानी येतो तेव्हा तेव्हा जाणीवपूर्वक दंगलीचं षडयंत्र केलं जातंय, त्यामुळे समाज याला बळी पडणार नाही. मी राज्य सरकारला आव्हान करतोय, हिरवी बार्टीचे समाज कल्याण अधिकारी हे ते कशातही येतात, विहाराची तोडफोड झाली का नाही आले इथं? का या ठिकाणी कोणी समाज कल्याणचा अधिकारी आला नाही? का आयुक्त या ठिकाणी आला नाही? आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की तात्काळ या बुद्ध विहाराला सामाजिक न्याय विभागाकडून पाच करोड रुपये देऊन याला आधुनिक सुरक्षाचं या ठिकाणी कवच करावं अशी सुद्धा राज्य सरकारकडे आम्ही मागणी करणार आहेत. अतिशय रोडवरती विहार आहे, सहज तो आतमध्ये घुसला, तोडफोड केली. या घटनेची राज्य सरकारने नोंद घेऊन पाच कोटी रुपये या विहाराला सँक्शन करून हे आधुनिक विहार झालं पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही लढा देणार आहेत. आरोपीवरती आतंकवाद्याचा यू ए पी ए ॲक्ट लागला पाहिजे, आरोपीवरती मोका लागला पाहिजे. साधा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर तीनशे त्रेपन्न आम्हाला लागते. आज पोलिसांवरती गजानी हल्ला केला तरी तीनशे सात लागली नाही. मनोरुग्ण ठरवण्याचा प्रयत्न करू नका, तो आतंकवादी आहे आणि त्याचा मास्टर माइंड शोधण्याचा प्रयत्न करावा असं आव्हान या माध्यमातून करतोय. महाराष्ट्रातल्या तमाम अनुयायांना माझं आव्हान आहे की आरोपी अटक आहेत, गुन्हे नोंद करण्यासाठी आपण लोकशाही मार्गाने आपण लढत राहू, हा लढा तीव्र करू, आम्ही शांत बसणार नाहीत. कुणी या ठिकाणी मोहन भागवत आर एस एसचे ज्या काही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत आणि जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा भीमा कोरेगावला हल्ला होतो. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा आमच्या आम्रपाली बुद्ध विहारावरती हल्ला होतो. या असणाऱ्या लोकांना बळ आमचा माणूस गृहमंत्री असा असल्याशिवाय ही घटना घडत नाही. आणि म्हणून याद राखा, होय आम्ही संयमी आहोत, संविधानवादी आहोत, पण शेपूट घातलेलं नाही. पोलिसांच्या हाताला लागला वाचला, आमच्या हाताला लागला असता तर वाचला नसता. हे ऑन the record सांगतो, काय करायचे ते करून घ्या. कुणालाही समाजकंटकाला आमच्या अस्मितेच्या केंद्रावर हल्ला केलेला आम्ही सहन करणार नाहीत. आणि म्हणून ही दाहकता, ही तीव्रता, हा उद्रेक इथल्या राज्य सरकारने, गृहमंत्र्यांनी, पोलिसांनी लक्षात घ्यावा आणि आरोपीला कायमस्वरूपी बाहेर येण्याचा बंदोबस्त, त्या ठिकाणी आत घालण्याचा बंदोबस्त करावा, ही आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे. आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती जर कुणी चाल करून आला तर याद राखा, घाट आमच्याशी आम्ही कुणालाही या ठिकाणी सोडणार नाहीत. आज हे विहार ज्या पद्धतीने टार्गेट झालंय ही घटना गंभीर आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि राज्य सरकार असंवेदनशील आहे, इथला स्थानिकचा आमदार लोकप्रतिनिधी असंवेदनशील आहे. तात्काळ त्यांनी स्वतःच्या आमदार फंडातून कार्यकर्त्यावर जो उधळतो त्यातून या विहाराला निधी तात्काळ द्यावा आणि हे विहार सुरक्षित आणि भव्य कसं होईल या ठिकाणी याचा प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात करणार आहेत. आमचे आंदोलन सुरू आहेत. आम्ही सांगितलेले भूमिका जर पोलिसांनी तात्काळ घेतली तर आम्ही त्या ठिकाणी समाधानी होऊ. राज्यात अनेक ठिकाणी विटंबना झालेली आहे. नांदेडचं माळेगाव आहे, बर्दापूर आहे, आजही ते पुतळे उघडे झालेले नाहीत. आमच्या विहारांना टार्गेट करणं हे असणारं निंदनीय आहे. या ठिकाणी मात्र पोलिसांनी जी भूमिका घेतली की तात्काळ मूर्ती त्यांच्या स्वतःची लावून एक सामाजिक सलोखा ठेवण्याची जी भूमिका घेतली ती सुद्धा महत्त्वाची आहे. पण या ठिकाणी आम्ही आरोपीचा आमच्या स्तरावर सुद्धा बॅकग्राऊंड काढल्याशिवाय शांत राहणार नाहीत. त्याचा मास्टर माइंड कोण आहे हा शोधला पाहिजे आणि त्याला आतंकवादी घोषित करून हा विहाराची तोडफोड तोडफोड हल्ला नाही तर हा आतंकवादी हल्ला हे जाहीर कर झालं पाहिजे.
हे ठिकाण.
अ, पोलीस प्रशासनावरती हल्ला होऊन देखील, म्हणजे रॉडने हल्ला होऊन देखील त्याच्यावरती तीनशे सात लावली जात नाहीये. साधी कोणावरती जर खरोच जरी आली तरी त्या संदर्भात तीनशे सात लावली जाते. काय याच्यामध्ये पोलीस प्रशासन कुठल्या दबावाखाली असू शकतं का?
नाही, आता तीन दिवस झालं आमदार, दोन दिवस झालं कालपासून आमदार आलेले नाही. राज्य सरकार आमच्या विचारधारेच्या विरोधातलं आहे. तुम्हाला विशेष वाटेल की देशाचे पंतप्रधान आज महाराष्ट्रात आहेत आणि त्याच्या एक दिवस अगोदर हा हमला होतो, याच्या मागचा उद्देश कळायला नाही पाहिजे. किती तीव्र घटना आहे. त्यामुळं आज ह्या माध्यमातून त्यांना आम्ही आव्हान केलं आहे की कुणाचा दबाव चालणार नाही, कुणाचा असणारा या ठिकाणी कसलीही भूमिका चालणार नाही आणि मला वाटतंय की कुणाचा दबाव असू शकत नाही, कारण दबाव टाकणाऱ्याची एवढी हिंमत नाही की आमच्या अस्मितेवरती हल्ला झाल्यावर शटिंग लावणं. त्याच्यामुळे कुणीही दबाव टाकल्याचं मला वाटत नाही. पण या माध्यमातून त्यांच्या लक्षात आलं नसेल, आम्ही लक्षात आणून देतो की आमचा पोलीस कर्मचारी हा महाराष्ट्राचा देशाचा नागरिक आहे, तो आमच्या या ठिकाणी महत्त्वाचा पार्ट आहे आणि त्याच्यावरती जीव घेणा हल्ला झालेला आहे, गाडीवरती हल्ला झालेला आहे. म्हणूनच म्हणलं नुसता तीनशे सात नाही, U A P A act जो फक्त दलित आदिवाशांसाठी लावला जातो तो याच्यावर का लागत नाही? याचा आडनाव गुप्ता आहे म्हणून लागत नाही, हा हिंदू आहे म्हणून लागत नाही, कशामुळे लागत नाही?
लागला पाहिजे. आणि म्हणून हा आतंकवादी हल्ला घोषित करा, सगळं लागतंय त्याच्यामध्ये. ही आमची या ठिकाणी मागणी. तीनशे सात तर लागतोच, U A P A act सुद्धा लागला पाहिजे.
ही ही विधानसभा ही बौद्धांची विधानसभा आहे, भीमसैनिकांची विधान, मोठ्या संख्येत या ठिकाणी बौद्ध समाजाचे लोक राहतात. तसेच या ठिकाणची जी जयंती आहे विश्रांतवाडीची ती संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. तरीसुद्धा या व्यक्तीने जो काही हल्ला करण्याची डेअरिंग केलेली आहे ती डेअरिंग बघता हे प्रकरण.
लक्षात घ्या, आम्हाला याच्यातून कळतंय की राज्यात दंगली घडवणे हा प्लॅनिंग होता. त्यांनी केंद्र कोणतं ठरवलंय? ज्या ठिकाणी बहुसंख्येने भीमसैनिक राहतात, ज्या ठिकाणी आक्रमक भीमसैनिक आहेत, त्या केंद्राला जर टार्गेट केलं तर इथं दंगल घडते, त्या हिशोबाने टार्गेट झालेलं आहे. आणि हे आम्हाला पोलिसांना सांगावं लागतं, हे दुर्दैव आहे. हा दंगलीचा ट्रॅप होता तो. ठीक आहे, अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचं काम करतायत, विचारधारेचं काम करतायत, त्यांनी हा देश वाचवण्याचं, राज्य वाचवण्याचं काम केलंय. नाही तर त्या ठिकाणी दुसरं कोणाचं स्थळ असतं तर आता सिच्युएशन काय असते? त्याच्यामुळे हा ट्रॅप होता, दंगलीचा ट्रॅप होता. मनोरुग्ण येतो, आजूबाजूला एक साधा गाडा तोडीत नाही, कुणाच्या दुकानावर हल्ला करत नाही, सरळ बुद्ध विहारात येतो, बाहेरचा कॅमेरा फोडतो, आतमध्ये सगळं फोडून टाकतो. हे का? हे दंगलीचा ट्रॅप होता आणि दंगल घडवायची होती. हे विश्रांतवाडी जे आहे ते भीमसैनिकांचा बालेकिल्ला आहे आणि इथं जर काही केलं तर दंगल घडल हा प्लॅन होता. पण आम्ही असणार आता सत्ताधारी होणार आहेत, आम्ही दंगली करणार नाहीत. आम्हाला सत्तेपासून बाजूला करण्यासाठी हा मोठा दंगलीचा प्लॅन होता आणि तो असणारा आम्ही उधळून लावलेला आहे.